उड्डाणपुलावरील तो अपघात आणि मृत्यूचा वाढणारा आकडा मनाला सुन्न करणारी घटना, कारण या अपघातातील आज अजून एका मुलाचा मृत्यू झालाय. या भीषण अपघातात आतापर्यंत 8 लोकांनी आपले प्राण गमावले आहेत. मात्र आज एका 17 वर्षीय मुलाने देखील मृत्यूशी झुंज देत अखेरचा श्वास घेतला. मागील आठवड्यातच द्वारका या परिसरात उड्डाणपुलावर एक भीषण दुर्घटना घडली, भीषण अपघात घडला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये आतापर्यंत 8 जणांनी आपले प्राण गमावले आणि यातच हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत असलेल्या राहुल साबळे याची देखील आज प्राणज्योत मालवली आहे. राहुल हा 17 वर्षीय होता. तो 12वीमध्ये शिक्षण घेत होता. शुक्रवारी रात्री जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना त्यानं अखेरचा श्वास घेतलाय. ग्रामोदय विद्यालय या ठिकाणी त्याचं शिक्षण सुरू होतं. त्यांच्या कुटुंबातील तो एकुलता एक मुलगा होता. आपला एकुलता एक मुलगा गमावल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि यामुळे हे कुटुंब संपूर्णपणे उद्ध्वस्त झालंय असं चित्र आपल्याला बघायला मिळतं आणि परिसरात तशी हळहळ देखील व्यक्त केली जाते. नाशिक शहरातील द्वारका या परिसरात उड्डाण पुलावरती मागील आठवड्यात निफाडवरून नाशिककडे येणाऱ्या वाहनाचा भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला होता आणि त्यातच आज 17 वर्षीय राहुल साबळे याची देखील प्राणज्योत मालवली आहे आणि या अपघातातील मृतांची संख्या ही 9 अशी समोर येते. शहरात दिवसेंदिवस वाहन चालकांची बेफिकीर वृत्ती आणि अपुरी संरचना यामुळे वारंवार अपघात घडतात. या भीषण घटनेमुळे प्रशासनाच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या अपघातात आतापर्यंत 9 निष्पाप लोकांना प्राण गमावे लागले. अपघातामध्ये टेम्पो आणि आयशर ट्रक या दोघांमध्ये हा अपघात झाला होता. या दोन वाहनांमध्ये अपघात झाला होता, ज्यामध्ये असं म्हटलं जात आहे की टेम्पो चालक हा देखील बेधुंद अवस्थेत होता आणि आयशर ट्रकमध्ये जे लोखंडी पाईप किंवा सळया होत्या तो ट्रक रस्त्यात उभा होता आणि त्यामुळे हा भीषण अपघात झाला. यामध्ये 9 निष्पाप लोकांना आपले प्राण गमवावे लागले. दरम्यान राहुलच्या मृत्यूनंतर स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.